आण लवकर आण. वेळ लागतो काय बॉक्स आणायला?
अरे बाकी.
Thank you दादा.
हा, काय आलं?
समजतं तुला, कोणाच्या पण पाकिट बिकीट पडलेलं आहे का देतोस काय लगेच? त्यात पैसे किती होते? कोणाची पण वस्तू पडू दे, कोणाची पण, गप्पाने खिशात ठेवायची आणि संध्याकाळी गपचूप माझ्याकडे द्यायची. समजलं ना?
हो चालेल.
परत अशी दे कोणाला, नोकरीवरूनच काढतो तुला. बांधे व्यवस्थित.
बांधलं बांधलं, चला निघूया.
बांधलंस?
हो.
नाही पाहिजे तू. झालं की नाही? किती वेळ बांधतोय?
झालं झालं, बांधलं.
ए, एवढा वेळ बांधतोयस?
बांधलं.
काय घर बांधतोयस की काय?
झालं.
चल ना,
चला.
एक तर वेळ झाला, काळोख झालाय, जायचं आपल्या अजून. मग हे करताय काय? नाही, चावी गेली कुठं? काय करायचं बाबू? चावी कुठं गेली? भाजी घेतली मागाशी, नंतर हे यायला आलो, चावी तर खिशात होती. चावी गेली कुठं? मरू दे, घरात विचारतो, डुप्लिकेट चावी आणणं ऐकत बघतो ना. तो उशीर झाला, हा पनवती असला हे काहीतरी होतच असला जो कामगार. हॅलो, अगं माझ्या गाडीची चावी हरवली नेमकी. घरात दुसरी चावी आहे ना? काय? अरे मी कुठे ती हरवले? ती पण हरवलीत. चला, काय तो चावी नाही, काय करायचं आता? धक्का मारतात गाडी कसं. एक तर बॉक्स पण जड आहे, लवकर माल पण बसेल. मार धक्का, चल लवकर.
चला शेठ, चला, माल पोचवायचा आहे.
वाजले किती? माल आणायला इतका वेळ? किती वाजले?
थांबा शेठ, थांबा, सांगतो. हे तू काढ. हो, पाणी दे.
माणिके.
काय सांगू, माल आणायला गेलो आणि चावी हरवली. अरे बा दे, पनवती रे खरंच, दे लवकर बा, बघतो. आण शेट कडे दे, घ्या हो. पाणी दे. अरे बास, किती पाणी पितोयस, दे पाणी पण संपवतोय त्यांचं.
झालं झालं.
घ्या, असू द्या, पण राग मानू नका शेठ, माल तुझा पोच झालाय. टेन्शन आलं, चावी काय करू. एक काम कर, तू आहे ना आता जा घरी चालत जा, मी मला घरी सोडाल का शेठ?
हा.
हा सोडतो.
मग गाडी इथं लावतो, उद्या चावीचं काय ते बघतो मी, मेकॅनिकलला बोलवतो. तू जा घरी जा, चालत जा.
मी जाऊ नक्की चालत जाऊ.
अरे बा चालतो हो, जा चल पण. नुसतं डोकं फिरलंय, चावी नाही सोडली.
मग ती पडलेली वस्तू देऊ तुम्हाला.
कुठली पडलेली वस्तू रे?
ते बाजारात
दाखव दाखव काय कुठं पाडायचाच कुठं.
तुम्ही होतात ना,
अरे मेला, गाडीची चावी आहे आपल्या ती.
तुम्ही बोलला होतात ना की काय कुणाच्या खिशातनं पडलं तर देऊ नको, तुम्ही बोलला होता.
ये मेले.
अहो विसरलात का काय? तुम्ही बोला मला, पण तुम्ही बोला मला घरी चावी द्यायची, काही असलं पडलेलं तरी मला घरी द्यायचा.
अरे पण ती माझ्या गाडीत चावी तरी द्यायची. अरे पण तू एवढं कळत नाही.
अहो तुम्ही बोला, मी तुमचं ऐकून द्यायला. माझं, अहो, जाऊ दे.
त्यात पैसे किती होते त्यात? आणि परत असं पडलेल्या वस्तू दिल्यास ना नोकरीवर काढून टाकेन तुला, समजलं?